स्वातंत्र्यवीर Vinayak damodar savarkar हे नाव जरी आलं की काही लोकांसमोर त्यांची एक कट्टर हिंदुत्ववादी अशी प्रतिमा येते. अंदमानात काळ्या पाण्याची शिक्षा भोगत असताना त्यांनी ब्रिटिश सरकारला केलेले दयेचे अर्ज तर भारतात वादाचाच विषय आहेत. त्यात एकेकाळी स्वातंत्र्य मिळवण्यासाठी लढणाऱ्या सावरकरांनी आपली भूमिका हिंदुत्वावर का आणली असा प्रश्न अनेक जण उपस्थित करतात. मुळात या सर्व प्रश्नांची उत्तरं सावरकरांवर आधारित पुस्तकांमध्येच तुम्हाला मिळतील. आता पुस्तकांचा विषय निघालाच आहे तर सावरकरांनी अशी काही पुस्तकं लिहिली होती ज्याबद्दल फारसं बोललं जात नाही. ती पुस्तकं किंवा सावरकरांचे तत्कालीन विचार इतके प्रेरक आहेत की आजच्या युगाला, आजच्या मनुष्याला आणि त्याच्या जगण्यालाही लागू पडतात. जाती धर्माचं राजकारण आणि वादविवाद भारतीय महापुरुषांच्या पाचवीलाच पुजलेले आहेत. सावरकरही त्याला अपवाद नाहीत. त्यामुळे सावरकर आणि त्यांचे विचार हिंदू धर्म, हिंदुत्व आणि हिंदुत्ववादी विचारसरणी एवढ्यापुरतेच मर्यादित राहिले. सावरकरांच्या वाङ्मयाचा अभ्यास केल्यावर बुद्धिमत्ता, विज्ञाननिष्ठ आधुनिक दृष्टिकोन, टोकाचा बुद्धिप्रामाण्यवाद आणि मार्मिक लेखनशैली या गुणांनी युक्त सावरकर म्हणजे एक बहुआयामी व्यक्तिमत्व असल्याचं आपल्याला कळतं. सावरकरांनी मांडलेला हाच विज्ञानवाद आज आम्ही तुमच्यासमोर मांडत आहोत. नमस्कार, मी सागर यादव आणि तुम्ही पाहताय Gajawaja. सावरकर हे थोर साहित्यिक आणि तत्वज्ञ होते. त्यात ते नास्तिक असल्याचे त्यांनी अनेकदा सांगितले. काव्यरचनेसोबतच त्यांनी अनेक पुस्तकं सुद्धा लिहिली होती. यामध्ये जात्युच्छेदक निबंध, क्षकिरणे, अंधश्रद्धा भाग एक आणि दोन, अंधश्रद्धा निर्मूलन कथा, विज्ञाननिष्ठ निबंध, हिंदुत्व ही पुस्तकं तसेच मनुष्याचा देव आणि विश्वाचा देव अशा प्रकारचे अनेक निबंध त्यांनी लिहिले होते. यामध्ये त्यांनी आपला वैज्ञानिक दृष्टिकोन मांडला होता. तत्कालीन जुनाट रूढी परंपरांना सावरकरांनी नेहमीच विरोध केला होता आणि आधुनिक विचारसरणी जनमानसात पोहोचावी हाच त्यांचा प्रयत्न होता. विशेष म्हणजे भारतीय आणि हिंदू समाजासाठी त्यांचे हे विचार जास्त लागू पडतात. स्वातंत्र्य लढा ही गोष्ट जरी वगळली तरी माणूस म्हणून आपण या सृष्टीचं काहीतरी देणं लागतो असं सावरकरांच्या एकूणच दृष्टिकोनातून दिसून येतं. सावरकर म्हणतात, भारताला धार्मिक अज्ञानातून मुक्त करून आजच्या पुढारलेल्या विज्ञान युगात आणून सोडणं हे आपलं कर्तव्य आहे आणि हाच खरा धर्म आहे. भारताला भविष्यात स्वातंत्र्य मिळणारच आहे, पण समाजातील विषमता, दारिद्र्य, जुनाट विचारसरणी आणि अंधश्रद्धा दूर झालीच पाहिजे. सावरकरांनी या सर्वांचा कडाडून विरोध केलाय. आज विसाव्या शतकात इतर देशांकडे आधुनिक शस्त्र आहेत, पण आपण आजही पुराणांच्या विळख्यात का सापडलोय असा प्रश्न उपस्थित करत यावर झणझणीत फटकारा लावत सावरकर म्हणतात की महाभारतातील गांडीव धनुष्य भंगलंय, आता मशीन गन्सची गाठ आहे. सर्व प्राण्यांमध्ये माणूस हा दुबळा प्राणी आहे, पण यंत्रांनी त्याची शक्ती वाढवली आणि आता तो सर्वात शक्तिशाली झालाय. त्यामुळे आधुनिकीकरण ही एक मानसिक प्रक्रियाच आहे आणि त्यासाठी आपण सर्व धर्मग्रंथांचं दास्य झुगारून दिलं पाहिजे असं सावरकर म्हणतात. एकेकाळी समाजव्यवस्था धर्मग्रंथांवर उभी राहत होती, मात्र आता विज्ञान युगात समाजसंस्था वैज्ञानिक तत्वावर उभी राहिली पाहिजे असं सावरकर नव्या पिढीला सांगतात. मुळात कोणत्याही धर्माचे धर्मग्रंथ ईश्वराने लिहिलेले नसून ते माणसानेच लिहिलेले आहेत. त्यामुळे माणसाने धर्माच्या आधारावर न चालता आपल्या बुद्धीचा वापर करून मानवाच्या नियमाप्रमाणे चालण्याचं सावरकर सांगतात. प्राचीन काळी सांगितलं गेलं तेच ब्रह्मज्ञान आणि त्याच धार्मिक नियमांनुसार माणूस चालतो. अशा लोकांचा सावरकरांना प्रचंड राग आहे. तोच राग त्यांच्या साहित्यातून दिसून येतो.
प्राचीन धर्मग्रंथात गुरफटलेल्या भारतीय समाजाची तुलना युरोपियन समाजाशी करताना सावरकर म्हणतात, ते पूजक आजचे, आम्ही कालचे, ते नव्याचे, आम्ही जुन्याचे, ते ताज्याचे भोगते, आम्ही शिळ्याचे. एकंदरीत पाहता त्यांची संस्कृती अद्ययावती, आमची पुरातनी. आज भारतातील प्रमाण ग्रंथ म्हणजे आपले वेद आणि पुराण यामध्ये असणारं सार ज्ञान आज आपण परमसत्य मानतो. पण वेदांना पाच हजार वर्ष जुनं ग्राह्य धरलं तर ते पाच हजार वर्ष मागासलेले आहेत आणि जग पाच हजार वर्ष पुढे गेलेले आहे, असा सिद्धांत सावरकर मांडतात. युरोपियन राष्ट्रांनी आपापले धर्मग्रंथ बाजूला ठेवून विज्ञानाची कास धरली, याचा सावरकरांना सार्थ अभिमान वाटतो. त्यांनी बायबल दूर सारलं आणि स्वतःचे डोळे उघडले. सोळाव्या शतकात बायबल किंवा इतर धर्मग्रंथांना बाजूला सारल्यामुळेच युरोपाची आज भरभराट झाली, अशी रोखटोक भूमिका सावरकर मांडतात. हे पटवून देण्यासाठी सावरकरांनी काही मार्मिक उदाहरणं दिली आहेत. पालखी आणि बैलगाडी या वैदिक कालच्या वाहनानंतर गेल्या पाच हजार वर्षात नवीन वाहने अशी काही आम्हाला तयार करताच आली नाहीत. तर विज्ञाननिष्ठ युरोपने तीन शतकात आज तीनशे वाहन प्रकार तयार करून सोडले, पण आमचे शंकराचार्य चार माणसांच्या खांद्यावरून अजूनही मिरवतातच आहेत, असे सावरकर म्हणतात. आजच्या युगाला पोषक, समाजासाठी जे हिताचं, नवीन पिढीला जे गरजेचं आहे तेच आपण स्वीकारलं पाहिजे, मग ते कोणत्याही धर्मग्रंथात असो वा नसो, हीच सावरकरांची ठाम भूमिका आहे. एकविसाव्या शतकात धर्म विज्ञानच असणार आहे, हे सावरकरांनी सत्तर ऐंशी वर्ष आधीच सांगितलं होतं. आजच्या घडीला शस्त्रनिर्मिती, space research, technology, nuclear research, I T अशा क्षेत्रांमध्ये आंतरराष्ट्रीय पातळीवर भारत जी प्रगती करतोय ती पाहता सावरकर खऱ्या अर्थाने एकविसाव्या शतकातील विज्ञान युगाचे द्रष्टे होते असं स्पष्ट होतं. सावरकरांनी गायीच्या पूजेबद्दलही आपले विचार मांडले आहेत. गाय पूज्य नसून ती केवळ दूध देणारी एक उपयुक्त पशु आहे असं सावरकर सांगतात. ते क्ष-किरणे या पुस्तकात म्हणतात की गायी देव आहेत असं पोथ्या सांगतात. आपल्याकडे वराहवतारी देव डुक्कर झाले होते असंही पोथ्या सांगतात. मग गोरक्षणच का करावं, डुक्कर रक्षण संघ स्थापून डुक्कर पूजा का करू नये, अशी रोखटोक भूमिका त्यांनी मांडली आहे. आपल्या विज्ञाननिष्ठ निबंध या पुस्तकात इस्लाम धर्मावर आणि धर्मग्रंथ प्रामाण्यावर त्यांनी टीका केली आहे. यामधील ईश्वराचे अधिष्ठान म्हणजे काय या निबंधात मुस्लिमांच्या कट्टरतेचा समाचार त्यांनी घेतलाय. ताबूतांची गोष्ट या लेखात सावरकरांनी प्रेषित मोहम्मदाच्या निधनानंतर तत्कालीन मुस्लिमांमध्ये झालेल्या सुन्नी शिया विभाजनाचा इतिहास, त्यांच्या घोडचुका आणि त्यांची अंधश्रद्धा यावर बरीच टीका केली आहे. दुर्दैव म्हणजे हे सावरकर आम्हाला कोणी सांगितले आणि शिकवलेच नाहीत. केवळ त्यांच्या दयेचे अर्ज, त्यांची हिंदुत्ववादी भूमिका, त्यांच्यावर होणारे अनेक खोटे आरोप यापुरते सावरकर सीमित राहिले आहेत. त्यामुळे आजच्या एकविसाव्या शतकाला अनुरूप असलेले सावरकरांचे विज्ञाननिष्ठ विचार समाजापर्यंत पोहोचलेच नाहीत. जात पात, धर्म अधर्म, रूढी परंपरा सर्वांच्या पलीकडील विज्ञाननिष्ठ सावरकर सर्वांना कळावे एवढंच. भारतीय महापुरुषांची अशीच उपयुक्त माहिती जाणून घेण्यासाठी गाजावाजाला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.